भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्ष पदाचे सुशिक्षित महिला उमेदवार सो अभिलाषा पाटील वसावे यांनी नवापूरकर मतदारांना केलं संबोधित नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस ची रणधुमाळी सुरू आहे त्यात भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तसेच आपली लाडकी बहीण सुशिक्षित सुसंस्कृत उच्च विद्याविभूषित डॉक्टर असलेल्या सो अभिलाषा पाटील वसावे यांनी नवापूरकर मतदारांना संबोधित करत आवाहन केलं देवाभाऊंच्या लाडक्या बहिणीनं नवापूर शहरातील रस्ते स्वच्छ शहर सुशोभित उद्यान विकसित नवापूर शहर विविध वसाहतीत भेडसवणारा पाणी टंचाई प्रश्न विविध समाजासाठी सांस्कृतिक भवन विजेचा प्रश्न सोलर लाईट पंतप्रधान घरकुल योजना गावठाण गायरान जमिनीचा प्रश्न या समस्यांचं निराकरण करण्यासाठी आश्वासित केलं तसेच गुजरात शहरातील विकास मॉडेल दोंडाईचा तळुदा नगर परिषद विकासाच्या धर्तीवर नवापूर शहर विकासाकडे नेण्याचा सुतोवाच केला यावेळी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ अभिलाषा पाटील वसावे यांनी केलं भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या सुशिक्षित उमेदवार सौ अभिलाषा पाटील वसावे या बी एम एस डॉक्टर असून मास्टर ऑफ बिझनेस ऍडमिनिस्ट्रेटर हे त्या आहेत नवापूर शहरात भारतीय जनता पक्षानं नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून दिलेली देवाभाऊंची लाडकी बहीण सुशिक्षित उमेदवार सौ अभिलाषा पाटील वसावे नवापूर शहराचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाहीत अशी चर्चा सुरू झाली नमस्कार मी देवाभाऊची लाडकी बहीण डॉक्टर अभिलाषा चिन्मय पाटील आज नवापूर नगरपालिका कडून नगर अध्यक्ष आहे की जस गुजरात चा विकास झाला आहे तसाच आम्ही मोदीजींच्या मदतीने आपल्या नवापूर शहराचाही विकास करावा ही माझी इच्छा आहे व या ध्येयामध्ये मी हे ठरवलं आहे की आपल्या जे शहराचे पाणीचे प्रॉब्लम आहे विजाचे प्रॉब्लेम आहे सोलर लाइटांचे जे प्रॉब्लेम होत आहेत त्याच्यानंतर जे आपले इथं मध्ये असं एक उत्साहित माहोल जे आपल्याला पाहिजे जे आपल्याला एका उद्यान उद्या उद्यान असल्याने जे आपल्याला भेटेल ते आपल्याला भेटत नाही तर तेही माझी इच्छा आहे की मी नवापूर शहरामध्ये ते आपण एक उद्यान तयार करावा ते आपण एक काम करणार आहोत परत आपले जे शहराचे जे सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की शहराचे रस्ते ते आपण याच्यात सगळ्यात पहिल्या जो आपला स्टेप असेल ते आपण हेच घेणार आहे की जे शहराचे रस्ते आहे आपले ते आपण दुरुस्त करूया त्याच्यानंतर आपले जे अजून एक महत्वाचा मुद्दा आहे की नाल्याची सफाई ते ही आपण एक पुढे येऊन एक पहिले ते स्टेप तेही स्टेप घेऊया जसं आपल्या रस्त्याचा मुद्दा झाला तसंच आपण नाल्याचाही मुद्दा करूया त्याच्यानंतर त्याच्यानंतर शहराची स्वच्छता तसं शहराची जशी आपल्याला स्वच्छता पाहिजे तशी अजूनही आपल्याला बघायला भेटत नाहीये जशी जसं भाजप आपलं भाजप पार्टी डोंडायच्या कडे ते जिंकून आल्यामुळे जसं डोंडायच्या आणि बाकीचे तळोदा या भागांमध्ये जसं एक भाजप आल्यामुळे तिथं जसं विकास झाला आहे तसाच विकास आपल्याला नवापूर शहराचाही करून घ्यायचा आहे त्याच्यामुळे आपल्या आपल्याला बाकी या जे बाकीचे मुद्दे असतील तेही आम्ही कव्हर करू पण पहिले जे आपले पाणी वीज जे बेसिक गोष्टी आहेत आपल्या लाईफस्टाईलमध्ये ते आपल्याला पहिले मुद्दे क्लिअर करायचे तर ते समस्या पहिले क्लिअर करू आणि बाकीचा विकास तर करणारच आहे एक नवीन नवापूर शहर आपण पुढे बघणार आहे तर माझी एवढीच विनंती आहे तुमच्याशी की तुम्ही आमच्या सगळ्याच या लाडक्या बहिणींना मला एक लाडकी बहीण आहे देवा मोदीजींची तर आम्हाला तुम्ही मत द्या आणि आमची एवढीच इच्छा आहे की आम्हाला तुम्ही जिंकून आणा म्हणजे म्हणजे आम्हीही तुम्हाला जे आमची इच्छा आहे देण्याची तुम्हाला जे एक नवीन शहर तयार करण्याची ते आम्ही नक्कीच करूया धन्यवाद